जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लवकरच येत्या जूनमध्ये PSI म्हणजेच MPSC combine एक्झामची ॲडव्हर्टाईज येणार आहे. ह्या ॲडव्हर्टाईज आल्यानंतर बरेच लोक जागे होतील आणि या तयारीला सुरुवात करतील. पण मला एक सांगा, खरंच PSI होणं हे एक वर्षाची गोष्ट आहे का, 6 महिन्याची गोष्ट आहे का? तर तसं अजिबात नाही. आत्ता येत्या 3 जूनपासून आम्ही Ashwamedh Career Academy येथे कंबाईन स्पेशल, त्यातही PSI पोस्टसाठी ही एक विशेष बॅच आम्ही सुरू करत आहोत, ज्यामध्ये फक्त आम्ही 25 विद्यार्थी घेणार आहोत. आणि हे सर्व 25 विद्यार्थी येत्या 2024ला नाही, 2025ला नाही, तर येणाऱ्या 2026 म्हणजे 2 वर्षानंतर जी काही कुठली कंबाईनची एक्झाम येईल त्या एक्झामसाठी तयार होणार आहेत आणि त्या एक्झामसाठीच आम्ही त्यांच्याकडून तयारी करून घेणार. मग यामध्ये कोण येऊ शकतं? आत्ता ज्या ज्या लोकांनी 12वीची परीक्षा दिली आहे, ज्या ज्या लोकांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, पण तरीही जर त्यांची इच्छा असेल 2 वर्ष थांबण्याची आणि 2 वर्ष तयारी करण्याची, ते सर्व विद्यार्थी या बॅचमध्ये येऊ शकतील. नक्की वैशिष्ट्य काय नक्की या बॅचचं? तर यामध्ये Ashwamedh Career Academy, तुम्ही जर आत्ता इथून पाठीमागचे PSIचे रिझल्ट्स बघितले असतील तर यामध्ये बऱ्याच जे काही विद्यार्थी होते ते आपल्याकडे फिजिकलसाठी असते किंवा फक्त फिजिकलसाठी आलेले हे सर्व विद्यार्थी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत होते. परंतु येणाऱ्या काळामध्ये लवकरच आत्ता ह्या दोन्हींची तयारी म्हणजेच प्रिलिम एक्झाम असेल, मेन्स एक्झाम असेल किंवा फिजिकल आणि इंटरव्ह्यू, या सर्व गोष्टींची तयारी एकाच छताखाली म्हणजेच अश्वमेधमध्ये तुमच्याकडून आम्ही करून घेणार आहोत. आणि आम्हाला नक्की विश्वास आहे आता जे जे काही आपण तयारी करून घेणार आहोत किंवा आता आम्ही काय जे स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग MPSC कंबाईनसाठी बनवलंय त्या सर्व लोकांना आम्ही 2 वर्षात 100% ही पोस्ट मिळवून देणार आहोत. मग नक्की एवढा विश्वास येतो कुठून? ह्या आम्ही या जे काही स्टेटमेंट करतोय की तुम्हाला आम्ही गॅरंटेड रिझल्ट देऊ, पण याचं रिझन असं आहे की आता ही जे काही कंबाईन एक्झाम आहे त्यामधली खाच खळगी किंवा जे काही स्ट्रॅटेजिकल आपल्याला काम करणं गरजेचं आहे यावर आम्ही अगोदर थोडा अभ्यास केला आणि त्यावरती आता आम्ही प्रयोग करायला सुरुवात केली आणि लगेचच आमच्या डोळ्यासमोर एवढे PSI दिसायला लागले. तर या येणाऱ्या परीक्षेसाठी आम्ही अश्वमेधमध्ये सलग 2 वर्षासाठी, आता हे जरी 4 टप्पे आहेत कंबाईनमध्ये PSIचे, प्रिलिम असेल, मेन्स असेल, फिजिकल असेल किंवा मग नंतर इंटरव्ह्यू, या सर्व टप्प्यांसाठी आपण पहिल्या दिवसापासून सुरू करणार आहोत. एरवी होतं काय, जे जे विद्यार्थी सेल्फ स्टडी करतायत किंवा बाहेर कुठे जे तयारी करतायत ते अगोदर प्रिलिम्स जे एक्झाम आहे त्याची तयारी करतील, प्रिलिम क्वालिफाय झाल्यानंतर मग मेन्सचा विचार करतील, मेन्स झाल्यानंतर फिजिकल आणि फिजिकल झाल्यानंतर इंटरव्ह्यू. मग होतं काय, प्रिलिम सारखी जी एक्झाम आहे ती फक्त 100 मार्क्सची आहे. त्या 100 गुणांसाठी मुलं वर्ष वर्षभर तयारी करतात आणि येणारी जी काही मेन्स एक्झाम असेल तिला आपल्याला तेवढा वेळ मिळत नाही. 4 महिने 6 महिने फार फार तर या परीक्षेसाठी मिळतात. मग 6 महिन्यांसाठी मेन्स सारखी एक्झाम जिला 400 गुण आहेत त्या 400 गुणांची तयारी ही 6 महिन्यांमध्ये कदापि शक्य होत नाही आणि मग विद्यार्थ्यांना हा रिझल्ट दिसत नाही.
त्यानंतर बरेचसे विद्यार्थी, जर तुम्ही 2021चं उदाहरण बघितलं आणि आता 2022ला सुद्धा रोज मुलांमध्ये जर बघितलं तर 50-50 मुलं हे डिस्क्वालिफाय होत आहेत आउट ऑफ 200, 220. ह्या लोकांमधून जर 50 मुलं डिस्क्वालिफाय होण्याचं कारण जर आपण बघितलं तर हे फिजिकलमध्ये फक्त 60 मार्क्स मिळवायचे 2022साठी तरी विद्यार्थी क्वालिफाय करू शकत नाही. मग त्यांनी प्रिलिमचा जो काय अभ्यास केला होता, मेन्सचा जो काय अभ्यास केला होता, गेली 2-2 वर्षे दिवस रात्र मेहनत करून ज्या लोकांनी मेन्समध्ये क्वालिफिकेशन केलं आणि फिजिकलमधून बाहेर पडले, मग मला सांगा केलेली ही 2 वर्षाची मेहनत पूर्ण वाया गेली की नाही? मग याचसाठी आम्ही अश्वमेधमध्ये पहिल्या दिवसापासून या चारही गोष्टींची तयारी करून घेणार आहोत. प्रिलिमचा सिलेबस तुमचा लगेचच सुरू होईल, मेन्सचे जे काही सब्जेक्ट आहेत ते सुद्धा लगेच आहेत, फिजिकल तुम्हाला पहिल्या दिवसापासून करायचे आणि इंटरव्ह्यूसाठीच्या सुद्धा काही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, ग्रूमिंग पार्ट असेल, या सर्व गोष्टींच्या ॲक्टिव्हिटी आम्ही इथे अश्वमेधमधून करून घेणार आहोत. तर या विद्यार्थ्यांना सर्वात महत्त्वाचं की या बॅचमध्ये आपण एक लिमिटेड सीट्स घेणार आहोत, म्हणजेच एकूण फक्त 25 विद्यार्थी या बॅचमध्ये असणार आहेत. आत्ता आमच्या ह्या बॅचसाठी एकूण 13 विद्यार्थी हे झालेले आहेत. मग आता फक्त आमच्याकडे काही शिल्लक थोडेसेच ॲडमिशन शिल्लक आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांनी जेव्हा आमच्याकडे 25चा आकडा पूर्ण होईल त्यानंतर ही बॅच कंप्लीट होईल 2024 साठीची. मग येणारी पुढची बॅच ही 2025 जून महिन्यामध्ये तुम्हाला नक्की म्हणजे नंतर संधी मिळणार आहे. तर तुम्हाला आता खूप घाई करणं गरजेचं आहे, कारण येत्या 3 जूनपासून लगेचच आपण ही बॅच सुरू करतोय आणि एकदा का ही बॅच सुरू झाली, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे 2 वर्षासाठी असणार आहे. या 2 वर्षांमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की अगदी बेसिकपासून आपण तयारी करून घेणार आहोत. हा संपूर्ण सिलेबस जर आपण बघितला तर हा फक्त 6 ते 7 महिन्यांमध्ये कितीही हळू गेलो आपण तरी पूर्ण होऊ शकतो. म्हणजेच एक वर्षात आम्ही हा सिलेबस 2 वेळा तुमच्याकडून करून घेणार आणि तसेच 2 वर्षात 4 वेळा होणार आहे. मग मला सांगा, 4 वेळा जर आपण एखाद्या सिलेबसवरती अगदी बारकाईने काम करतोय, एकदम मायक्रो प्लॅनिंग यामध्ये आहे. आता या व्हिडिओ मार्फत मी काय तुम्हाला सर्व गोष्टी लगेच शेअर करू शकत नाही. मला असं वाटतं की ज्या ज्या विद्यार्थ्यांना या बॅच संदर्भात काही उत्सुकता असेल किंवा इंटरेस्ट असेल, तुम्ही लवकरात लवकर Ashwamedh Career Academy Nashik येथे भेट द्या. मी तुम्हाला अतिशय याची इत्यंभूत माहिती इथे आल्यानंतर नक्कीच देईल. मला असं वाटतं की आता अश्वमेधने जे काही पाऊल उचलले हे नक्कीच आपल्या PSI, भावी PSI साठी अगदी उज्ज्वल भविष्याचं असणार आहे. त्यामुळे तुम्ही अश्वमेधकडे लगेच संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद.